तांबोळीने तो पकडला नाही असं तर बिग बॉसच्या इतिहासात झालं नाहीये. वर्षाताई यांनी केलाय का बिग बॉसचा अपमान? काय झालंय? हा, एक प्रोमो आलाय समोर आणि तो प्रोमो दुपारी मी बघितला, म्हटलं त्याच्यावरती थोडंसं बोलूयात. तर मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Yes, big बॉसच्या घरामध्ये आता सगळे सेटल होत आहेत. पहिल्यांदा सांगितलं की बाबा तुम्ही घराची मजा घ्या, उद्यापासून तुमची परीक्षा चालू होणार आहे. आता बिग बॉस काय करतात, दुसऱ्या दिवशी यांना बोलतात की चला सगळेजण पटकन लिव्हिंग एरियामध्ये एकत्रित व्हा. अनाऊन्समेंट होती, सगळेजण ऐकतात, सर्वजण येतात आणि तिकडे लिव्हिंग एरियामध्ये बसतात की बिग बॉस आता पुढची काय अपडेट आहे, पुढचा काय टास्क आहे, त्या टास्कबद्दल माहिती देतील. पण एक सदस्य तिथे अजूनही आलेलं नाही आहे आणि त्या सदस्याचं नाव आहे वर्षा उजगावकर. आता घरामध्ये सर्वात पहिल्यांदा पाणी नव्हतं, गरम पाणी नव्हतं आणि त्याच्यामुळे आंघोळी बऱ्याचशाच लोकांच्या लेट लेट झाल्या. पण बिग बॉसची अनाऊन्समेंट झाल्यानंतर तिथला एक रूल आहे की लगेच एका मिनिटात जे पण हातात काम असेल ते सोडून तुम्हाला त्या लिव्हिंग एरियामध्ये एकत्रित व्हावं लागतं, तिथे जाऊन तुम्हाला बसावं लागतं. पण वर्षाताई जे आहे आपल्या मेकअप करत राहिला, इकडे कंटेस्टंट जे आहे त्यांची वाट पाहतायत, येत नाहीये. आता निकी तांबोळी हिला एक्सपिरियन्स आहे या स्पर्धेचा, या बिग बॉसचा, तिथून लगेच उठली आणि बेडरूम एरियामध्ये गेली. वर्षा त्यांना म्हटले की वर्षाताई चला लवकर, सगळेजण वाट बघतायत तिकडे. तर ते म्हणाले की हो येते मी. अहो चला लवकर, आम्ही सगळे वाट बघतोय, बिग बॉस वाट बघतायत. हो मी येते, माझी लिपस्टिक लावायची राहिली, मी ते तेवढं करून येते. आता लिपस्टिक वगैरे नका लावत बसू, चला. अच्छा तू लावली लिपस्टिक, वर्षाताई तिला तू लावली लिपस्टिक, तू सगळा मेकअप केलाय, तू सगळी चांगलं आवरलं, तू तिथे जाऊन बसली. मग निकी म्हणते की तुम्ही लवकर आवरायचं होतं, तुम्ही का नाही लवकर आवरलं? नाही मला लेट झालं, मी काय तिथं आता दुसरं कोणी बाथरूममध्ये असल्यानंतर ते असताना मी आत जाणार, कोणीतरी तिथे आत होतं म्हणून मला आत जाता नाही आलं, त्याच्यामुळे मला लेट झालं आहे. निकी रागाने जाते आणि तिकडे जाऊन बसते. बाकी इकडून लोकं त्यांना आवाज देतात, वर्षाताई या, वर्षाताई चला. वर्षाताई काही येत नाही, कोणीतरी खालून बोललं, वर्षाताई तर बिग बॉसचा डिसरिस्पेक्ट करतायत. तर एकूणच या सिनारिओला जर पाहिलं तर जर तुम्ही मला माझं ओपिनियन विचाराल, आता बिग बॉस आल्यानंतर आपण बघूयात की काय नक्की मॅटर आहे काय नाही, बट हा एक प्रोमो पाहून मी तर हेच म्हणेल की हा खरंच बिग बॉसचा डिसरिस्पेक्ट आहे. ज्या पण गोष्टी तिकडे चाललेल्या आहेत हा बिग बॉसचा डिसरिस्पेक्ट आहे. आणि जर मी आता हिंदी पण बिग बॉस बघतो तर हिंदी बिग बॉसमध्ये पण जशी बिग बॉसची अनाऊन्समेंट होते, तुम्हाला माहिती आहे सलमान सर अनाऊन्समेंट करायचे तिकडे, आणि तो मागच्या सीझनला आंघोळ करून तो कपडा शर्ट पण नव्हता घातला, तो तसाच मागे येऊन बसला तिकडे, तसाच मागे येऊन बसला. तर असे पण खूप सारे कंटेस्टंट आहेत की जे ज्या अवस्थेत असतात त्या अवस्थेमध्ये येऊन ना बिग बॉसला मान देतात, सॉरी बोलतात, तिथे येऊन कान पकडतात की मा माझी चुकी झाली. पण वर्षा उजगावकर मेकअप करण्यामध्ये दंग आहेत आणि त्या तिथे आल्या नाही आहेत. <laughs> काय म्हणायचं या सगळ्या गोष्टींवरती, म्हणजे मला ते थोडंसं असं रूढ वाटलं, असं वाटलं की नाही यार, म्हणजे त्यांच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर कसं ट्रीट केलं असतं त्यांना, बाकीच्यांनीही कसं ट्रीट केलं असतं. आता बाकीचे तर त्यांना मान देत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्या मानाचा स्वीकार तर करायलाच पाहिजे, पण त्यानुसार आपण पण एक लिमिटमध्ये राहिलं पाहिजे. आता बिग बॉस यांना ओरडणार का हे पाहणं तितकंच उत्सुकतेचं राहणार, उत्सुक काय म्हणतात त्याला, एक उत्कंठा राहणार आहे या गोष्टीची. पाहूया आता कसं काय आहे आणि कशी काय गोष्ट होती. पण एकूणच जर तो तो प्रोमो जर आहे तुम्ही यूट्यूबवरती पाहिला असेल तर तुम्हालाही ते जाणवेल थोडंसं की हे थोडंसं चुकीचं आहे आणि येऊन बसायला पाहिजे होतं. पण असे जे गोष्टी आहेत या गोष्टींमध्ये निकी तंबोली खूप स्मार्ट आहे, ती असे पॉईंट सोडणार नाही आणि जर तुम्ही चुकलात तर निकी तंबोली तुम्हाला <laughs> रडवेल, अशा प्रकारची ती मुलगी आहे. जे म्हणायचं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी आजच्या रिव्ह्यूमध्ये आजचा प्रॉपर रिव्ह्यू असणार आहे, म्हणजे काय म्हणायचं आहे, hundred K views for the yesterday's videos. Rahul Sarode म्हणतात congratulations, thank you so much. तुमचंच प्रेम आहे ते आणि तुम्हाला आवडतंय तर मी का तुम्हाला तुमची निराशा करणार ना. सो आज संध्याकाळी तो खरा रिव्ह्यू असणार आहे, कोण कसं आहे, कोणाला कॅमेरा मिळतोय हे पण आज कळणार आहे आणि कोण थोडं साईड साईडला राहतंय जो याच आठवड्यात गायब होण्याचे चान्सेस आहे. घरामध्ये खरं तर अठरा नेमप्लेट्स आहेत पण सोळाच पाट्या लागल्यात, तर ते दोन काय ते शुभंकर आणि ते आहे का काय जोडीने एंट्री वगैरे होणार आहे का वाटतंय बाबा, माहीत नाही आपल्याला, माहीत नाही. नाही तर परत म्हणाल स्क्रिप्ट वगैरे काय सांगतो काय असलं काय नाही, एक अंदाज म्हटलं अठरा का नाव तिथे हे करतील ना. सो चला, बाकी काय म्हणायचं तुम्हाला. पूजा पिछाड काय म्हणतात की हाय मंदार, ओळखलं आपण कॉलेज फ्रेंड अक्षय कोकरे. अच्छा पूजा, अच्छा ओके, हां अक्षय कोकरे, हां ओळखलं मी अक्षय कोकरेला. ओके, हाय हाय हाय, <laughs> इन्स्टाला मेसेज कर. <laughs> येस. तर संध्याकाळी मी घेतो बऱ्याचशाच लोकांच्या कमेंट्स. तुमचं काय म्हणणं व्यवस्थित व्यवस्थित कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी मला जे वाटतं ते वाटतं. आता जरी मोठं नाव असेल वर्षाताईंचं तरी पण रिस्पेक्ट देऊनच मी बोलतोय की त्यांनी अपमान केला बिग बॉसचा, माझ्या लेखी तेवढा प्रोमो बघून मी जज करतोय. बाकी एपिसोड आल्यानंतर जर मला काय वेगळं वाटलं तर मी नक्कीच सांगेन की नाही नाही इथे ह्यांची चूक नव्हती, असं होतं तसं होतं, हे होतं ते होतं. माझं म्हणणं एकच आहे की जर बिग बॉसने अनाऊन्स केलं आहे तर तुम्ही हातामध्ये जे काम आहे ते काम सोडून तिथे यायला हवं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी मजा येईल, प्रमिला म्हणते. येस, मलाही खूप जास्त मजा येणार आहे. मला तर बघायचं आहे ते सूरज चव्हाणला बघायचं आहे, डी पीला बघायचं आहे, <laughs> बाकीच्यांचा बी पी बघायचा आहे कसं वाढतोय ते. सो पाहूयात आता, फायनली चालू झालेच तर मजे करेंगे. Bye bye, take care, मिलते रा संध्याकाळी भेटूयात.